Hi friends, welcome to My Dvija. माझं बाळ संध्याकाळच्या वेळेस खूप जोरजोरात रडतं आणि संध्याकाळीच माझं दूध अगदी कमी होतं आहे. संध्याकाळी माझ्या घरची लोकं दृष्ट काढायला लागतात. तर ॲक्च्युली माझं बाळ संध्याकाळी का रडतं, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न, किंवा संध्याकाळीच माझं दूध कमी का होतं, या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. मी Shreya Shah, a child birth educator आणि तुमची ब्रेस्ट फिडिंगची पार्टनर आणि गाईड. आज आपण खूप डिटेलमध्ये जाणून घेणार आहे की एक्झॅक्टली पिल्लू संध्याकाळच्या वेळेस का रडतं आणि त्याच्यामागे कारणं काय काय असू शकतात आणि आपण त्याच्यासाठी काय काय करू शकतो. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, पहिले 3 महिने बाळाच्या आयुष्याचे दिवस आणि रात्र म्हणजे कर्कॅडियन सायकल हा जो एक प्रकार असतो की दिवस झाली आता मी उठायला पाहिजे, रात्र झाली आता मी झोपायला पाहिजे, हे बाळाच्या ब्रेनला कळतच नाही. दुसरी गोष्ट, पहिले 1 वर्ष बाळाच्या आयुष्याचं बाळाने रात्री सारखं सारखं उठून दूध पिणं किंवा अख्ख्या रात्री दोनदा किंवा तीनदा उठून दूध पिणं हे नॉर्मल आहे. इनफॅक्ट पिल्लू जेव्हा दूध पितं त्या दुधामध्ये काही हॉर्मोन्स असतात, जसं आईचं प्रोलॅक्टिन असतं, दुधामध्ये मेलोटोनिन असतं, हे बाळाला झोप येण्यासाठी मदत करतं, बाळाला रिलॅक्स करतं, बाळाला काम डाऊन करतं. म्हणून त्या गोष्टी कोणत्याही पद्धतीने चुकीच्या नाहीत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ पूर्ण दिवस जर आईचं दूध पित असेल आणि व्यवस्थित एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फीडेड असेल तर अख्ख्या दिवसभरातून असे 2 ते 4 तास असू शकतात जेव्हा बाळ सारखं सारखं दूध मागतंय. म्हणजे दर अर्ध्या तासाने दूध पाजताय, दर 15 मिनिटांनी दूध पाजताय, किंवा तुम्हाला जाणवेल की जेव्हा निपल तोंडामध्ये आहे तेवढ्यापुरतं बाळ शांत आहे, निपल जसं तोंडातून निघालं बाळ परत रडायला लागलं. तर ह्याच्या मागे कारण काय? सिम्पल गोष्ट आहे, बाळ अख्खा दिवस, से तुम्ही वर्किंग मदर असाल किंवा बाळ अख्खा दिवस झोपत असेल, उठत असेल, काही जनरल ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व असेल किंवा बाळ काहीच ॲक्टिव्हिटी करत नसेल, इदर ऑफ the scenario संध्याकाळच्या वेळेस त्यांना जी सिक्युरिटी, कोझिनेस, जेव्हा जे आईची जे पोटाच्या आतली आठवण असते बाळाची, त्याची आठवण येते. त्यामुळे असं जाणवेल की बाळाच्या तोंडात जोपर्यंत निपल आहे, पॅसिफिकेशन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत बाळ शांत राहतं. ते जसं निघालं तसं बाळ परत एकदा रडायला लागतं. So that's also absolutely normal. तुम्हाला कित्येकही वेळा जाणवेल की बाळ सारखं सारखं दूध पित आहे म्हणून तुम्ही ब्रेस्टला दाबून चेक कराल त्यातून दूधच निघणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला डाऊट होतो की खरं आतमध्ये दूध आहे की नाही आहे. तर trust me all of you, actually दूध कमी आहे. म्हणजे दर अर्ध्या तासाने जर बाळ पित असेल तर तुम्हाला धारा किंवा जास्तीचं दूध कसं दिसणार आहे, दिसूच शकत नाही. पण तुमचं बाळ आत्ताचे दूध पित आहे ते ॲक्च्युली उपाशी आहे म्हणून नाही पित आहे. ऑनेस्टली तुम्ही कधी ट्राय केलं आहे का? काही काही फॅमिली संध्याकाळी बाळ खूप रडलो म्हणून फॉर्म्युला मिल्क देतात आणि मग सांगतात की फॉर्म्युला मिल्क देऊन पण बाळ शांत नाही बसत आहे. म्हणजे काय, थोडक्यात ते भुकेचं रडणं नव्हतंच.
कित्येकही फॅमिलीजमध्ये ह्या सिच्युएशनला बाळाला घेतात, डॉक्टरकडे घेऊन जातात आणि डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरांना सांगतात की बाळ बघा ना डॉक्टर, बाळ खूप जास्त रडतंय. आणि तिथे झोपवलं की डॉक्टर विचारतो, कुठे रडतंय तुमचं बाळ? बाळ तर एकदम शांत आहे. आणि तुम्हीच डाऊटमध्ये येता की घरी बाळ इतकं रडत होतं, जसं काय आम्ही आईवडिलांनी धरून धरून मारलंय आणि हे बाळ शांत कसं काय बसलं? या गोष्टीला थोडंसं विचार करायची गरज आहे. आता आपण या गोष्टी थोड्याशा डिटेलमध्ये जाणून घेणार आहे, म्हणून ह्याच्या पुढचा व्हिडिओ लक्षात ठेवून ऐका. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बाळाकडे एक नॅचरल टेंडन्सी आहे ज्याला आपण म्हणतो क्लस्टर फीडिंग. 24 तासात कोणतेही 2 ते 3 तास बाळ सारखं सारखं दूध मागतं. ही बाळाची पद्धत आहे आईचं दूध वाढवण्यासाठी. ते 5 मिनटं पितंय सोडतंय, 10 मिनटं पितंय सोडतंय, म्हणजे काहीही प्रॉब्लेमॅटिक नाही. लक्षात ठेवा, बाळ जसं जसं मोठं होतंय तसं तसं तुमच्या ब्रेस्ट मिल्कचं कॉम्पोजिशन, तुमच्या ब्रेस्ट मिल्कचा सप्लाय, तुमच्या ब्रेस्ट मिल्कमधले प्रोटीन, फॅट आणि कार्बोहायड्रेटचे कॉन्टेंट हे चेंज होत आहेत. म्हणून आपण ब्रेस्ट मिल्कला अलाईव्ह मिल्क म्हणतो. अलाईव्ह म्हणजे एक अशी गोष्ट जी गरजेनुसार, काळानुसार, वातावरणानुसार, इनफॅक्ट बाळ आजारी असेल तर अँटीबॉडीज जास्त असतात आईच्या दुधामध्ये, इतकं दूध कस्टमाइज होतं तुमच्या बाळासाठी. म्हणून तुमचं बाळ जे सारखं सारखं दूध मागतंय, प्लीज ते द्या, त्याचा तुम्हालाच फायदा होणार आहे आणि त्याने तुमचंच दूध वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचं बाळ पोटाच्या आतली आठवण आली, दिवसभर दुसऱ्यांनी घेतलं किंवा बाळ तुम्हाला मिस करतंय किंवा बाळ अचानक वूमचं जे एन्व्हायरमेंट असतं ते मिस करतंय, मग आईच्या निपलला हा पोटाच्या आतला ॲम्निओटिक फ्लुइडचा स्मेल हा मॅच असतो. म्हणून बाळ कित्येकही वेळा जे ब्रेस्ट तोंडात ठेवतंय किंवा निप्पल तोंडात ठेवतंय, याचा मागचं महत्त्वाचं कारण आहे की तुमचं बाळ पॅसिफिकेशनसाठी ब्रेस्टला बघतंय, ब्रेस्ट फीडिंगसाठी नाही. पॅसिफिकेशन म्हणजे काय? म्हणजे थोडक्यात जेव्हा बाळ आपलं हे करतं तेव्हा बाळाचे ओरोमोटर रिफ्लक्स सॅटिस्फाईड होतात. हे जे रिफ्लक्सेस आहेत सगळे ते सॅटिस्फाईड झाल्यामुळे बाळाच्या ब्रेनमध्ये हॅपी हॉर्मोन रिलीज होतात आणि त्यामुळे ते जास्त रिलॅक्स फील करतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट, डॉक्टरकडे गेल्यानंतर बाळाने शांत बसणं किंवा फॉर्म्युला मिल्क दिल्यानंतर पण शांत नाही बसणं, याचा अर्थ काय? या संध्याकाळच्या वेळेस बाळाचं वातावरण चेंज करा. म्हणजे बाळाला मोकळ्या हवेत घेऊन जावा किंवा देवळात घेऊन जावा किंवा तुमच्या अवतीभोवती एखादं गार्डन असेल तिथे घेऊन जावा, प्रॅममध्ये चक्कर मारायला घेऊन जावा किंवा टेरेसवर घेऊन जावा. सो तुमच्या घरात काय फिजिबल आहे, तुमच्या अवतीभोवती काय शक्य आहे, पण बाळाचं वातावरण जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेत बदललं तर तुमचं बाळ संध्याकाळी नक्कीच शांत बसणार आहे आणि त्याचा तुम्हाला खूप जास्त उपयोग होऊ शकतो. हे समजण्यासाठी की प्रत्येक वेळेस बाळ रडलं की स्वतःच्या दुधावरती डाऊट करायची गरज नाही, कारण युजली सराउंडिंगमध्ये कसं चालतंय, बाळ रडतंय म्हणजे ते उपाशी, बाळ रडतंय म्हणजे ते उपाशी आहे, असं होत नाही.
चौथी गोष्ट, बाळाला दृष्टही लागते का? तुम्ही मानत असाल तर लागते, तुम्ही मानत नसाल तर लागत नाही. पण तुम्ही कितीही मॉडर्न असाल तर ऑरा फॉर्मेशन हा जो एक प्रकार असतो तो तुम्ही टाळू नाही शकत. प्रत्येक माणूस अवत्या आपली होती पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी, कंपॅरिझन, जेलसी हे इमोशन्स घेऊन फिरत असतो. आणि एखादा माणूस जर स्ट्रॉंग असेल त्या इमोशन्सला आणि समोरच्याचा ऑरा वीक असेल तर ह्याचे इमोशन्स त्या माणसाला लागू होऊ शकतात. म्हणजे एखाद वेळेस एक्झाम्पल सांगते की जर तुम्ही श्रेयाचा एखादा व्हिडिओ ऐकताय आणि ऐकताना तुम्हाला अतिशय पॉझिटिव्ह वाटलं, माइट बी त्यावेळेसचा श्रेयाचा ऑरा तुमच्या ऑराला फ्रिक्शन झाला, तुम्हाला लो वाटत होतं आणि माझ्या ऑरामुळे तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतं. हे आपल्याला कित्येकही वेळा फॅमिली मेंबरमध्ये कोणाला तरी भेटलं किंवा घरात कोणीतरी येऊन गेलं तरी छान वाटायला लागतं. एक्झॅक्टली तसंच तर बाळाला ऑराज फील होतात. म्हणून आई वडील कॉन्फिडंट असणं, बाळाच्या अवतीभोवती आनंदी वातावरण असणं आणि घरातलं वातावरण चांगलं असणं या सगळ्या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या. जर तुमच्या घरात दृष्ट काढायची पद्धत असेल आणि घरच्यांना वाटत असेल की आम्ही दृष्ट काढल्यामुळे बाळ शांत बसतं, तर काही हरकत नाही आहे त्याला. म्हणजे अंधश्रद्धा आहे, काढूच नका. माझ्या नवऱ्याच्या भाषेत सांगायचं झालं की कुठे वाद घालायचं हे आपलं आपण ठरवायला पाहिजे. म्हणून दृष्ट लागते का तर एक प्रश्न आहे, दररोज सेम टायमिंगला दृष्ट कशी लागेल? त्यामुळे दररोज दृष्ट लागतेच असं नाही, पण दृष्ट काढल्याने जर काही लोकांना वाटतंय की बाळ जास्त शांत बसेल तर हरकत नाही दृष्ट काढायला, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही बाळाबरोबर संध्याकाळच्या वेळेस काही ॲक्टिव्हिटीज करू शकल्या तर तुम्हाला जाणवेल की बाळ बऱ्यापैकी शांत राहतं. याचा रोल काय, खूप महत्त्वाचा एक रोल असतो. जर तुम्ही तुमच्या बाळाला ही गोष्ट समजावून सांगितली, कोणती, की मम्मा इथेच आहे, आपण मम्माबरोबर वेळ घालवू शकतो, मम्माबरोबर खूप काही पॉझिटिव्ह गोष्टी करू शकतो, मम्मा तुला कडेवर घेऊन डान्स करू शकते. सो बाळाला एक बॉन्डिंग क्रिएट होतं आणि त्यामुळे बाळ बऱ्यापैकी शांत राहतं. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. बाळ संध्याकाळी रडतंय का, जास्त दूध का मागतंय, त्याला दृष्ट लागली का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं डिटेलमध्ये ह्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये. तर तुमच्याही कोणाला माझ्याशी वन ऑन वन बोलायचं असेल तर नक्की get in touch with us on www.mydvija.com. जर तुम्हाला एखादा कोर्स घ्यायचा असेल, ब्रेस्ट फीडिंग, बाळाचं जेवण, बाळाचं सॉलिड फूड इंट्रोडक्शन, बाळासाठी जेवायला कसं बनवायचं आहे, काय द्यायचं आहे, हे सगळं काही तुम्हाला मायदुजा वेबसाईटवरती मिळेल. नक्की जावा आणि चेक करा. Thank you so much. Have a great time. Bye bye.